हॅलो.
हां, हॅलो.
हा कोण अ, मोहिनी मस्के बोलताय का?
हो हो, मोहिनी मस्केच बोलते. बोला, कोण?
अहो, मी तुमचा फॅन बोलतोय हो.
बर, फॅन कुठून बोलताय?
आम्ही बोलतोय जमिनीवरून.
बर, बोला पुढं.
अहो, ते पार्टीचं काय नियोजन आहे का नाही आज मग?
कसली पार्टी?
अहो, काय कसली पार्टी म्हणताय, एवढा मोठा मोबाईल घेतलाय तुम्ही लाखाचा.
बर.
मग त्याची काय पार्टी फिर्टी आहे का नाही आमच्यासारख्या गरीब माणसाला?
आणि तुम्हाला का द्यायची मी पार्टी?
अहो, आम्ही तुमचे फॅन आहेत म्हणून द्यायची हो.
बर, आम्हाला आमचं कळना झालंय इथं फॅ फोन घेऊन आम्हीच फसल्यासारखं झालंय आणि तुम्हाला कुठून द्यायची सांगा बरं?
अ, कुठून द्यायची म्हणून तुमच्या पदरच्या पैशानं द्या ना तुम्ही पार्टी आम्हाला.
बर, तुम्ही फॅन आहे म्हणल्यावर तुम्हीच द्यावी आहे की नाही? आता फोन घेऊन आम्ही कंगाल झालोय. मग पार्टी तुम्ही दिली तर जरा बरं पडेल.
हा, मग अ, तुम्ही कॅश न घेतला असेल म्हणून कंगाल झाला असता, फायनान्सवर घ्यायचा ना, मग कंगाल नसता झाला तुम्ही.
नाही, परत त्याला कंगाल होतं की हो, फायनान्स वर घेतल्यावर पण.
हा, ते पण खरं आहे म्हणा, पण अ, पार्टीचं मग कधी देताय पार्टी?
परत ते सगळं असू द्या, तुम्ही एवढं मला बोलायला हो. कोण बोलताय तुम्ही? कुठून बोलताय? माझा नंबर कुठून आला तुमच्याकडं?
मी माणूस बोलतोय आणि जमिनीवरनं बोलतोय आणि तुमचा नंबर आता फॅन लोक म्हटल्यावर नंबर तर भेटणारच ना.
नाही, माझा नंबर पब्लिक नाही हो.
हा, पब्लिक नसू द्या हो.
मग?
पण फॅन लोकाला भेटत असतो नंबर कुठून का होईना.
असं कसं कुठून रस्त्याला पडला होता काय?
रस्त्याला नाही पडला, पण आता घ्या समजून तुम्ही कुठून ना कुठून भेटत असतो.
हा. बर.
मग कधी देताय पार्टी?
अहो, पण मी का देऊ तुम्हाला पार्टी? कशासाठी देऊ?
अहो, लाखाचा मोबाईल घेतलाय तुम्ही आणि पार्टीसाठी हाय गाय करायला तो तुम्ही, तुम्हाला पटाय पाहिजे थोडं.
हो, लाखाचा घेऊ द्या, दोन लाखाचा घेऊ द्या. आम्ही आमचं बँक खातं सगळं रिकामं केलं आता फोन घेऊन. आमच्या डोक्याला आता एवढं टेन्शन आलंय, कसं करायचं, काय करायचं. तुमचं बरं पार्टी द्या, पार्टी द्या, ओळखत नाही काय नाही, उचलला फोन लावला आणि पार्टी द्या.
अहो, पार्टी दिल्यावर कसं जरा आठवण राहते माणसाला, फॅन लोकाला, किंवा आपल्या एवढ्या मोठ्या क्रिएटरनं मोबाईल घेतलाय, ते पण आयफोन.
हा, ही एक चांगलं आहे. मग तुम्ही पार्टी दिल्यावर माझ्या लय चांगलं डोक्यात राहील बघा की मी मोबाईल घेतला आणि तुम्ही लय जोरात पार्टी दिली. कधी देताय?
अहो, उलट तुम्ही आम्हाला द्यावा लागती. आम्ही तुमच्या व्हिडिओला लाईक करतो, कमेंट करतो, शेअर करतोय, म्हणून तर आ- तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय. थोडं लक्षात ठेवी जा की हो तुम्ही गरीब माणसाला.
अहो, त्याबद्दल मी आभारी आहे. काय, त्याबद्दल मनापासून आभार मानते तुमचं.
हा.
पण मला काय म्हणायचंय.
अहो, नुसतं आभारी, ऐका ना, नुसतं आभारी राहू नका हो, पार्टी द्या तुम्ही.
हं.
लाखाचा मोबाईल घेतलाय तुम्ही, आयफोन.
बरं, आता काय करा, तुम्ही जेवले का घरी?
हा. आम्ही जेवलो नाही म्हणून तर तुम्हाला पार्टी मागायला लागलोय.
बर, मग काय करा, हातरून पांघरून घ्या आणि निवांत झोपा. स्वप्न बघा की मी पार्टी दिली आहे, पार्टी एन्जॉय करा. बस का?
नाही नाही नाही, मग हे ब- असलं बरोबर नाही. अहो, तुम्ही उगा स्वप्नातच आम्हाला जेवायला लावायला, हे असं असते काय?
अहो दादा, मी खरंच सांगते, माझ्याकडे काही पैसे नाहीत. अगं माझं सकाळ सकाळ डोकं दुखायला लागले.
अहो
मला बजाज फायनान्सचा हप्ता भरायचा आहे. मोबाईल घेऊन पछतावले. ठेवता का फोन आता? का उगाच त्रास द्यायलायसा?
अहो असं कसं बोलायला लागलात तुम्ही? एक तर लाखाचा मोबाईल घेतलाय तुम्ही, तुम्हाला लाखाला लाखाचा मोबाईल घ्यायला पैसे तुमच्याकडं आणि आमच्यासारख्या गरीबाला पार्टी द्यायला पैसे नाहीत तुमच्याकडं.
हम्म, बरं ठीक आहे दादा, काय करूया? तुम्ही कुठून बोलता?
मी जमिनीवरून बोलतोय.
बर, आता त्या जमिनीवरच बसा आणि निवांत डोळे झाका, रिलॅक्स.
हा.
घरी कोण मम्मी, पप्पा, बहीण, आई कोण आहे का?
हा, ते कुणी का असाना, तुम्ही पार्टी देता का नाही ते सांगा मला, दुसरं नका सांगू.
हो, मग ती सांगायला तुम्हाला, त्यांनी कोणी असतील तर त्यांना फोन द्या, मी तुम्हाला जेवायला द्यायला सांगते त्यांना. तीच पार्टी आहे असं माझ्याकडून समजा आणि जेवण करून झोपा निवांत.
नाही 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 नाही, हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही.
दादा, मला यायली चक्कर. ठेवू का फोन?
नाही नाही नाही, असं नका करू. ऐका ना, तुम्ही पार्टी द्या हो तुम्ही.
अहो ठेवा फोन, माझं डोकं लय दुखायलंय, चक्कर यायले आहे. त्या चक्करच्या नादात तुम्हाला काय वाईट बोलू मी म्हणजे झालं बघा.
म्हणजे म्हणजे वा रे वा, म्हणजे पार्टी द्यायचं नाव काढलं की तुम्हाला चक्कर येते, वा.
अहो बजाज फायनान्सचा हप्ता आज माझा पेंटिंग पडलाय, देता का त्याला दीड हजार रुपये देता काय?
आ, तुम्ही काय मला विचारून मोबाईल घेतला होता का?
अहो मोबाईलचं नाही, मी होम लोन काढलेला आहे, त्याच्यावरचा बजाज फायनान्स हप्ता भरायचा आहे मला. देत असशीला तर द्या पैसे.
आ, त्या बजाज फायनान्सला माराव गोळी, तुम्ही ते देता का नाही सांगा पार्टी.
दादा, आता माझं डोकं तुमच्यावर सनकले. ठेवा बरं फोन. नाही देत पार्टी फिरटी काय. झाडाचे पैसे तोडायचा उचलला फोन लावला आणि पार्टी द्या म्हणा.
अं, हे हे बरोबर नाही का रे, हे आपल्याला नाही आवडलं हे.
हा बरं ठेवा मग, ना आवडू द्या.
हे असं नसतंय बरं का, मग मी लाईक नाही करणार हा तुमच्या व्हिडिओला.
बरं ठीक आहे, लाईक करा, देते तुम्हाला. जा कुठल्या तरी टपरीवर चहा पिऊन या, पार्टी देतो जावा. किती दहा रुपये पाठवू द्या का? नाही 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 ऐका, दोघं तिघ जण घेऊन जावा, पन्नास रुपये टाकते. IPHONE ची पार्टी असं समजा. जा, लाईक सोडू नका बाबा.
अहो असं काय करू नका हो ताई, ऐका, पार्टीमुळे तर मी इथं एवढी तळमळ चालू आहे माझी, म्हणून तर मी तुम्हाला फोन केलाय की हो.
अहो दादा, देते म्हणले की चहा प्या, दोघं तिघ जण घ्या.
अहो चहानं पोट भरत असतंय का हो ताई, कसं बोलताय तुम्ही?
मग एक बिसलेरीची बाटली पण घ्या पाण्याला.
आ, काय बिसलरी, तुम्ही तर काय पाण्यावर भागवायला लागला तो. आ, पार्टी फिरटी बिर्याणी फिर्याणीची द्यायची आणि हे तुम्ही काय चहा पाजायला लागला तो नुसता.
बरं काय करा, ह्या वेळेस की नाही वडापाव खा, दोन चहा प्या, एक बिसलेरी घ्या, त्याचं काय बिल होतंय ते मी देते तुम्हाला. आणि तुम्ही काय करा, पुढच्या वेळेस फोर्टीन प्रो मॅक्स घेतला का त्यावेळेस देऊया बिर्याणी दादासाहेब. हा.
नाही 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 नाही, हे बरोबर नाही गडे. अहो मी तुमची रील बघून तुम्हाला फोन केलाय, तुमचा नंबर काढायला मला दहा घंटे लागले तो.
बरं असू द्या दादासाहेब, दिसतं तसं नसतं. कंगाल आहे हो मी. घेतला होता तसा घ्यायचा म्हणून फोन घेतलाय.
काय बोलताय अहो, आयफोन घेणारा माणूस कंगाल असतो का?
घ्या.
अहो असतो तुमच्या समोर मी उभा उभी राहिले की कंगालच आहे मी. आयफोन कोण पण घेऊ शकतंय माहिती का तुम्हाला?
हा, कोण पण कसा घेऊ शकतंय हो? अहो, माझ्याकडे नाही आयफोन, मी ते नोकिया बाराशेचा मोबाईल वापरायला लागलोय.
बरं दादा, आता मी खरंच चक्कर येऊन पडेल. मला सलाईन लावायला सुद्धा पैसे नाहीत. परत ठेवा बरं फोन. कट करायले बघा मी, ठेवा.
चला नका लावू पाणी प्या जास्त तुम्हाला.